Hello friends, तर आम्ही सगळे निघालो आहोत.
मोठे
Hello friends, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललोय फणस आणायला. फणस, आंबे कुठे बघ.
छान होते. पूर्वी जुनी वाट होती, आता जिने केलेले आहेत. हा पाय पाय पण चालून दिला नाही एवढा.
तर आज आम्ही चाललोय बागेत. तर आणि इथून मध्ये देव देऊळ आहे, देवळात. तर इथे खालून खाली आहे देऊळ, देवळाच्या बाजूला आहे स्मशान. आणि आम्ही स्मशान क्रॉस करूनच जातो खाली जमिनीमध्ये आमच्या बागेत. मग आणि तुम्हाला दाखवते मी स्मशान. आम्ही जेव्हा लहान होतो खूप घाबरायचो जायला, पण आता नाही घाबरत, आम्हाला सवय झाली आहे. सो आम्ही चाललोय. खूप सारी डाग आहे. हा जो आंबा आहे त्याला आंबे नाही आहेत, थोडे आहेत, पण त्याची लिटी जी आहे त्याला साखर लिटी असं म्हणतात, कारण ती खूप गोड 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 खूपच गोड असते.
हे लाव.
One two three four five six seven eight nine ten eleven, अकरा मेंबर आहेत. फणस, आंबे, कोकम सगळं घ्यायला आलेले. बघूया आता काय काय मिळतंय ते आपल्याला. <laughs> अरे तुम्ही पण ब्लॉग करताय की काय? हाय हाय करा, हाय
हाय करा, हाय करा.
हाय हाय कर बाबू. <laughs> लाजते. तर इकडे बाकी सगळे पण आंबे काढायला आलेले आहेत. ॲक्च्युली काल थोडा थोडा नाही खूपच पाऊस पडला, वादळ वगैरे सुटलं होतं, आंबे खूप सारे पडलेले आहेत, बघू शकता. ते बघा तिकडे आहेत, खूप सारे आंबे पडलेले आहेत आणि हे लोक ते उचलायला चाललेत. हे बघा, तर पडलेले आंबे उचलून, हा पडलेल्या आंब्यांचं उचलून काय करायचं, तर ह्यांचं आमच्याकडे थापा थापा, उसरी, चटणी ह्या सगळ्यासाठी वापरतात. तर त्याच्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील माझ्या चॅनलवरती बनवला तर. तर हे आहे आमचं देऊळ, जिथे मी लास्ट इयर व्हिडिओ केली होती. आम्ही जेव्हा राखण द्यायला आलेलो होतो राखण द्यायला आलेलो होतो गेल्या वर्षी नाही. तर हे ग्रामदेवतेचं ठिकाण आहे. तिथे खेतुरपाल, काळंबा असे देव आहेत. पालखी वगैरे जेव्हा काढतात तेव्हा पालखी इथूनच घेऊन जातात, शिमग्यातून इकडे तयार करतात आणि मग वरती गावात बाहेर काढतात.
तर इथून रस्ता आहे जिथून आम्ही खाली जाणार आहोत. आणि जेव्हा जेव्हा हे नवीन झाडं लावतात आंब्यांची तेव्हा असं क कपड्याने कुंपण घालतात, कारण गुरं खायला वगैरे नको म्हणून. आणि चार पाच वर्ष नंतर आंबे येतात त्यांना.
आपली भाषा.
असे बरेच आंबे लावलेले आहेत.
कलमाचे हापूस आंबे येतात त्याला कलमी बोलतात त्याला.
कलमी बोलतात, म्हणजेच हापूस आंबे ते लावलेले आहेत. ते लावल्याच्या नंतर चार पाच वर्षानंतर येतात.
ते तुझ्या मम्मीला आणि माईला मी आणते. किती बाई
हा आंबा आहे, त्याच्यावर खूप गेल्या वर्षी खूप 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 आंबे आले होते, कारण तो आणि तो खूपच गोड आहे. आम्ही लास्ट इयर खूप आंबे घेऊन गेलो होतो.
असेल, आता पण आलाय.
यावेळेला कमी आहेत, जास्त नाही आहेत. ठीक आहे. गेल्या वर्षी सगळं येलो येलो दिसत होते, एवढे पूर्ण भरलेले होते, पिकलेले नाही वाटत आहेत.
तुला उतर.
हा हे हा आंब्याचं झाड पडलंय, जुनं आहे ना, पडलंय, तुटून पडलंय.
काय ग विभा, काय बोलते? इकडे येत नाही.
हे आहे चांदवडीचं पान. जेवायला वगैरे गावी घेतात, भाकरीच्या टोपल्यामध्ये डब्यामध्ये टाकायला हा पानाचा खूप यूज होतो.
जांभळं भेटले त्यांना बघ.
चांदवडीचं पान अगं बाई, त्यानंतर मला पण ते करवंद पण आहेत खूप सारे, कच्चे आहेत अजून, पिकलेले नाही आहेत, पण पिकले पिकायला पाहिजे होते एवढ्यात ना. हम्म. हे आहे जांभळाचं छोटंसं झाड, मोठं झाड आहे आतमध्ये.
जांभळीच्या झाडाचा फोटो तर काय आहे.
हे बघ, हम्म, छोटं झाड आहे, हातात येते. खाली पडलेले खायचे.
गोड लागतात ना.
टॉवेल दे ना.
हम्म, खाली पडलेले जांभळं खूप गोड लागतात.
हम्म
खाली
हम्म सगळं कलरफुल. हा बघ काय हातात आला.
करवंदांची चटणी ॲक्च्युली खूप चांगली होते.
एक चमचा.
कच्चे करवंद आणि पिकलेले करवंद. कच्च्या करवंदांची चटणी खूप छान लागते आणि पिकलेले करवंद मीठ लावून सुकवायचे, नंतर खायचं पावसाळ्यात, खूप छान लागतं, यम्मी वाटलं. पिकलेले करवंद.
माझ्या देवळाचा कोंडा स्मशानाची भूमी क्रॉस करू आमच्या इथे
हे आहे
बागेत एंट्री केलेली आहे.
हे आहे स्मशानभूमी. लहान असताना खूप घाबरायचं नाही यायला.
पाणी आहे इथे थोडस.
हम्म. तर इथे देवळाचा खोंडा म्हणजे देऊळ होतं, त्या देवळाचा खोंडा स्मशानभूमी क्रॉस करून आता आमच्या बागेत जायला आम्ही एंट्री करतोय. आणि हे जे आहे कसलं पाणी बोलतात नाही ताई, ह्या पाणी जो आहे ते भरपूर पाणी असायचं पहिलं. तर इथे ह्याला गोठण म्हणतात, गोठणीवरचं पाणी असं बोलतात ह्या पाण्याला. आता थोडं पाणी कमी आहे, पण पाणी खूप जास्त असायचं पहिलं. आम्ही जेव्हा लहान असायचो इकडे यायचो, कपडे वगैरे पण धुवायला यायचो. प्लस ह्या ज्या दगडे असतात त्या दगडांच्या खाली छोटे छोटे खेकडेसुद्धा मिळायचे आणि खूप पाणी असायचं. आता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. खूप मजा यायची. म्हणजे हे एक कंपाऊंड आहे आणि त्याच्या पुढचं जे कंपाऊंड आहे ते आमचं आहे. मुन्नाभाई मुन्नाभाई बाणकोटचे ना, त्यांचं कंपाऊंड आहे आणि त्यांच्याच बाजूला लागून आमचं कंपाऊंड आहे.
आणि
तर आता एंटर करतोय आमच्या कंपाऊंडमध्ये आणि हे आहे आमचं फणसाचं झाड. ए चढा आता वरती, फणसावर कोण चढतंय?
पिशवी आण रे, पिशवी आण ते ये.
हे आहे फणसाचं झाड आणि पूर्ण बाकीचे सगळे आंब्यांची झाडं आहेत.
नाही
तेवढे फणस आहेत, पण काढायचं कसं त्याचं टेन्शन.
आमची बाई काढताय फणस, दाखवा तिला.
निघाला. <laughs>
चला ये चला. ही आमच्या बागेतली वाट खतरनाक.
हा ना,
लावला तर
सही बाजूला हो.
जाते ना.
सही तिथून उठ, खाली पडेल.
कुठे जाऊ मी मग?
इकडे
कोयतीच मारा ना.
मला काठी
कोयतीला हात नाही पोचणार.
तिला हात नाही पडत, चीक पडेल अंगावर.
हा वर तुटायला आलं की भाई खाली बघा,
सोडू नका तो आमच्यावर येईल खाली.
फिरव त्याला, फिरव, फिरवत जा, तो आपोआप निघेल.
तेच खाली आहे. ठीक आहे तर. हा तो हातात आला की वजन येतो ना खाली.
किती पाहिजे? एक, दोन, तीन, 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 चार. हात दुखला.
हात दुखला
हा हा आला.
आला.
हा एक आहे.
पण ते ना वरती येतात, तर कसे काढायचे ते बघा.
हा एक आहे.
चला आता आम्ही जातोय कोकम आणायला. सई येतेस का कोकमला? ही आहे आमची बागेतली खतरनाक वाट. आणि घसरायला होतंय, सरळ ॲक्च्युली वाट नाही आहे. आणि यावेळेला आम्ही सगळेच मुंबईला होतो, त्याच्यामुळे झाडीसुद्धा मारलेली नाही आहे. झाडी म्हणजेच हे जे एक्स्ट्राचे जे झाडं असतात ना ती सगळी कट करून टाकतात. तर ते सुद्धा केलेलं नाही, त्याच्यामुळे वाटेला थोडंसं प्रॉब्लेम होतं आहे. म्हणजे काय होतं ना की असं पाय टाकलं डायरेक्ट असं सरायला होऊन जातं. हे आहे कोकमेचं झाड. ॲक्च्युली आमच्या कोकमांच्याच बागा खूप साऱ्या आहेत. गणेश कोंडला आहे, बागेत आहे, पुन्हा आपलं गावठणात आहे, बऱ्याच आहेत. त्याच्यापैकी ही एक बाग आहे. इथे एक झाड आहे, खाली दोन चार झाडं आहेत, असे बरेच कोकम आहेत. पण ॲक्च्युली ऊन असतो आणि यायला मिळत नाही, पाणी कार्यक्रम वगैरे असतात, त्याच्यामुळे यायला नाही मिळत. ते सगळे कोकमांवरती तुटून पडलेत.
मग तू काय करतेस? हे बघ, हे बघ, हे बघ, ते मला काढ. ज्या हाताने येतं त्या हाताने काढ ना. ते बघ, ते बघ, ती लाल लाल आहे. लांब आहेत ना ते काठीने काढायचे.
सगळे पिकले नाहीत, अर्धे पिकलेत.
पण भरपूर आले ती पण.
हो
कोकणी दरवर्षी येतात का? गेल्या वर्षी पण भरपूर होती.
हो. पाऊस आणि हे होतं, त्याच्यामुळे वादळ वगैरे सुटलेलं होतं. खूप सारे आंबे खाली पडलेत आंब्यांचे. हे ॲक्च्युली आपले आमच्याकडे लिट्या म्हणतात, रानटी आंबे असतात ना, ते पडलेत, खूप सारे पडलेत. इकडे माकडं जास्त असतात, त्याच्यामुळे ते लोक पण जंप वगैरे मारतात झाडांवरून, तर खाली भरपूर आंबे पडतात असेच.
आई म्हणजे कोकमान तुम्हाला काम लावायला. हे घे माई, हवा होता ना.
थांब थांब, खातो, आहेत आमच्याकडे दोन.
दाताला कशाला लावायला पाहिजे, हळूच गिळायचं असं डायरेक्ट.
वाव यम. असं फोडून मस्तपैकी आतमधलं गर आहे ना, असं खायचं. दाखवते बघ.
दे मला दे.
हम्म.
गोड आहे.
असं घ्यायचं गर, असं एका साईडने असं बोट टाकायचं आणि असं घ्यायचं मस्तपैकी.
आणि खायचं. बोट टाका, हात नका टाकू.
हम्म यम,
तुला खायला अगं साल टाकू नको, जिभे याच्यात आहे.
इतकं यम्मी लागते. बी टाकायची ना, बी घ्यायची मग
नाही लागायची.
आंबट लागतं त्याची पानं.
वा, आमच्या सगळा ज्यूस निकाला.
अगं वैष्णवी तिथं जा खाली, ती बघ पडले तिथं.
हा,
सईला आणि ह्यांना लहान यांना उचलायला लाव सगळ्या.
मी काढले बघा. उभेच होते तिथे पोरी.
ठेव तिथे.
आम्ही खातोय.
त्या काय येत आहेत उभ्या करतात. पण नाही हा मला पाहिजे.
इथेच कुठेतरी असेल, इथेच कुठेतरी असेल. ते बघ, ते बघ, तिथे.
अगं इथे खाली आहे काय? तिथून वरून निरीक्षण कसलं करत?
ह्याला काय बाबा झेला ना.
हे काय आणले इथं माकडं ठेवणार नाही ना तर ठेवले असते.
नाही.
आता फणस
ॲक्च्युली जे हे सगळे आंबे आहेत थोडेफार छोटे आहेत. मी जेव्हा छोटी होती तर आता मोठे झालेत, चार पाच वर्षापासून येत आहेत ते आंबे. टान ठुम ठुम म्हणजे हाताने सुद्धा काढू शकतो. वरचे जे आहेत ते आपल्याला काढायला झेला लागतो. I like to eat eat. Actually बरेच आंबे वगैरे असतात, पण ते खूप जवळ नाही, जंगलात असतात, त्याच्यामुळे थोडं एकटं येऊ शकत नाही किंवा असं संध्याकाळी जास्त येऊ शकत नाही. कुठे आहेस तेजस? पिशवी घेऊन ये.
आता बारके
फ्रेंड्स, हे आहेत छोटे जे चुपायचे आंबे असतात ते आहेत. पूर्ण झाड आलेलं आहे.
किती गाठे फणस?
ॲक्च्युली हे काढून इथून घेऊन जायचं म्हणजे ते खूप हे असतं, त्याच्यामुळे ॲक्च्युली कोण नाही काढायला बघत. हापूस आंबे हे थोडे काढून घेऊन जातात, पण या चुपायच्या लिटा असतात त्या खूपच छान लागतात ॲक्च्युली खायला.
येतच नाही त्यांना काही बाप्पा बघ.
और कितीतरी हॅलो
हलवता येत नाही पण
केसरी आंब्याची केसरी पाणी.
सई बाबा काय बघतात
हल्ले आली ना. मला पण जरा द्या ना. थंड थंड आहे पाणी.
आपल्या लोकांना आणायची
हे पाणी ॲक्च्युली इथे माझ्या मावशीची सुपाऱ्यांची आणि नारळाची बाग होती मोठी, तेव्हा इथून पाणी नेऊन घालायचे सर्व, आणि आम्ही सुद्धा इथूनच पाणी नेऊन आंब्यांना घालायचो. मस्त थंडगार पाणी. कपडे सुद्धा आम्ही इथेच धुवायचो.
तिथे खाली
एक खेकडे पकडायचो, आठवते का ह्याच्यात दगडांच्या खाली खेकडे पण मिळायचे तेव्हा.
मी त्या दिवशीच बघत होतो मी पुढे गरकू आहे, बघ बांधलेली आहे.
या गरकूतच अडकली मी. तंगडीत तुझी बोल.
खालचे खालचे त्यांनी नेला ना कुणीतरी. हे बघ, हे काय कातकरी लोकांचं काम आहे.
अजून एकदा कुठेतरी पड, तिथे पण काहीतरी सापडेल.
कातकरी नाही, सर्वजण गावातली पण माणसं येतात आपल्या.
दीदी बाबाचा पाय एवढं नाहीये. दे मला पाणी दे पियाला.
थंडगार पाणी असेल ना.
कॅच करशील का? हो खरं. दुसरी एकच बॉटल आणलेली, दुसरी नाही.
हे सगळे इथे कोकमेचीच झाडं आहेत.
ही नको.
One two three four five six seven, इथे सात आणि तो एक आठ, आठ झाडं आहेत कोकमीची इथे.
तेवढासा हे पकड.
तर थोडेफार काढून घेतलेले आहेत, वरती आहेत ते पिकलेले आहेत लाल लाल सर्व कोकम मस्तपैकी.
सई, हा काय ग पाणी आहे? मला वाटलं जाते खाली मी धुताय.
ए पाय नका टाकू, तोंड धुत आहेत ना ते लोक.
सई, पाय नको टाकू.
पाणी थंड नाही मी एकदा बोलायला तेव्हा समृद्धीने डोका नको तोंड धुतात ती लोक.
घेऊन जाते जाणार जातात जातात.
ते तिकडे मंकी बसलेत.
नको आधीच पडले दुखतंय बाबू.
माझा तो झेला तरी झेल्यान चोपटला.
डोंगरावर म्हणून ते असं आहे ना.
हा मी झेला
नको आता जाऊ, बस झाली. आई येईल परत, पप्पा येतील मध्ये परत.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
अगं पण काठी तरी दे मला ते हातात. तिथे कपडे धुवायला यायचं.
कोण चढतंय?
हा आहे आमचा फणस काढायचा जुगाड.
तिला काढायला जाणार आहे तेजू.
हो ना हात फुटणार.
भाई उभे राहते. कोयती मारलीस तर तू फणस काय आई आहे ती कॅच करायला जाईल.
घे खिशात घे, नाही तर हे कोकमाचे बिया ठेव ना.
मग खालून कापून टाकू आपण.
ओ प्लॅन फ्लॉप.
तिला फणस बॉटल संपली,
बाबाच्या खंडावर चढले होईल.
बॉटल संपली पाण्याची.
हो पप्पा गेला.
हा राहिला अजून एक.
आता कुठं आहे?
तिथे पण पुढे पण आहे ना तो.
हा
अरे अजून एक तर न्यायला तर व्हायला पाहिजे.
हात हात
ह्या दोघीमध्ये एक हवाय. हे दोन काढलेले एकदा.
बरोबर, आपण काढा मग.
छोट्याची भाजी करून टाका.
बाबा खाडे ना काढा.
हे थांबा,
ते दोन एकत्र आहेत.
चालते
अरे व्हिडिओ काढते
काढते काढते.
अरे दोन एकत्र आहेत.
चालते चालते. बस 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 बस.
बस बस पप्पा बस, तो राहू दे आता.
चला, आला, यशस्वी झाला.
हा इकडचे एक काढा.
बाबा तो एक काढा ना, तो तो एक काढ.
बस झाले बस झाले.
हम्म कम जांभळं घेऊन सर्व चाललेले आहे.
आणि एक कोणा खायला मजा येतात ना.
कोकणचा रानमेवा आमचा हा. काट्या गरकू झेले घेऊन किती छान दिसत. सर इथंच राहते म्हणजे मी येतच नाही बऱ्याच नको, मी जवळ आहे म्हणे.
काकी बोलेल मला गावच नको हा तुमचा.
रस्ता बघ पण किती रिस्क आहे, पाय सरला की गेलं खाली.
नको बाई, चला गप्प.
तू बोल रे नारियल. हा बघ खाली, तू बघ तू बघ
मला सांग व्हिडिओ काढायला दिसतच नाही.
वरती आहे ना.
थांब मला जाऊ दे पुढे.
शांतता शांतता.
आता जेवला तर उतरा.
हाय
त्या कृष्णा टाकेच्या उतरा.
अरे
ॲक्च्युली आम्हाला इथं येता येते पाच सहा मोर दिसले, एकत्र जात होते. व्हिडिओ काढेपर्यंत निघून गेले. मस्त एकत्र होते सहा जण. आमचे दोन स्टॉप झालेले आहेत. रमत गमत रमत गमत येत आहेत अजून.
हा आंबा नाही आला भेटल्या बाचा बाटल्या आंबा.
Police police police.